नमस्कार. आपले आदरणीय प्रधान सेवक सन्माननीय नरेंद्र मोदी यांची andhbhakta म्हणजे एक प्रकारे झोंबीच, विचारशून्य, विवेकशून्य. त्यांना प्रोत्साहन देणं हे एक दिवस खुद्द मोदींच्याच अंगाशी येईल असं भाकीत केवळ मीच नव्हे तर शेकडो लोकांनी यापूर्वीच वर्तवलेलं होतं. नरेंद्र मोदींना आणि भारतीय जनता पार्टीला गेले 2 दिवस त्याची प्रचिती निश्चितपणे आली असेल. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी परस्पर भारत पाकिस्तान युद्धविराम जाहीर केला आणि ते करत असताना त्यांनी भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांना समपातळीवरती ठेवलं, दोन्ही देशांच्या पंतप्रधानांना एक समान ठरवलं आणि या सगळ्यावरती काहीही भाष्य न करता मोदींनी एक प्रकारे मूक सहमती दर्शवली या सगळ्यावर. त्यानंतर andhbhakतांनी गेले 2 दिवस समाज माध्यमांवरती जो काही विकृत नंगा नाच घातलाय तो भयंकर आहे. महत्त्वाचं म्हणजे शस्त्रसंधी किंवा युद्धविराम मान्य केलाच कसा? पाकिस्तानला पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याची संधी असताना ही माघार घेतलीच कशी? अमेरिकेची मध्यस्थी मान्य केलीच कशी? हे प्रश्न या andhbhakतांकडून थेट नरेंद्र मोदींनाच आणि भारतीय जनता पार्टीला विचारण्यात येत आहेत. आज इंदिरा गांधी असत्या तर अमेरिकेचा दबाव झुगारून देऊन त्यांनी पाकिस्तानला पुन्हा एकदा जबरदस्त धडा शिकवला असता, तडाखा दिला असता, असं हे andhbhaktच म्हणतायत. अर्थात त्यांच्या या सगळ्या आकांड तांडवामध्ये ते सांगत असलेली ही एक गोष्ट पूर्ण खरीच आहे, कारण ही तर वस्तुस्थितीच आहे की नरेंद्र मोदी साधारण 15 एक वर्षाचे असतील त्यावेळी जे भारत पाकिस्तान युद्ध झालं 1965 साली, त्यामध्ये आपल्या सैन्याने पाकिस्तानी लष्कराला पळता भुई थोडी करत थेट लाहोरपर्यंत मजल गाठलेली होती. नरेंद्र मोदी त्यानंतर जेव्हा वयाच्या साधारण 22मध्ये असतील, तारुण्यात प्रवेश करत असतील, तेव्हा म्हणजे 1972 साली आपल्या सैन्याने पाकिस्तानचे थेट 2 तुकडे करून टाकले होते. नरेंद्र मोदी राजकारणात यायच्या आधी आपल्या सैन्याने अत्यंत आव्हानात्मक आणि प्रचंड प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये कारगिल लढाईमध्ये यश खेचून आणलेलं होतं. पाकिस्तानला पूर्णपणे मात दिली होती. 1947 ते 2014 या सगळ्या काळामध्ये आपल्या सैन्याने पाकिस्तानवरती सर्जिकल स्ट्राईक केले नाहीत का? तर अनेक वेळा केले. आपल्या निवृत्त लष्करी अधिकाऱ्यांची अनेक पुस्तकं आहेत या विषयावरची, ती वाचा, सगळी माहिती मिळेल. फरक इतकाच होता की तेव्हाचे सगळे राजकीय नेते सैन्याच्या कारवाईचा, लष्कराचा वापर राजकीय उद्दिष्टांसाठी करणं चुकीचं मानायचे, मार्केटिंगच्या विरोधात होते या बाबींच्या. काही नीतिमूल्य मानणारे असे ते लोक होते. आत्ताच्या राज्यकर्त्यांचा आणि नीतिमूल्यांचा काही संबंध राहिलेलाच नाही, आपण पाहतोय. फरक हा इतकाच आहे. म्हणजे याबाबतचं आत्ताचंच एक ताजं उदाहरण आपल्या सगळ्यांच्याच डोळ्यांसमोर आहे.
पंतप्रधान मोदींनी या तणावाच्या प्रसंगी सगळ्यांनी एकजुटीने आपल्या देशाच्या आणि सैन्याच्या पाठीशी ताकदीने उभं राहण्याचं आवाहन केलं. देशातील सगळ्या विरोधी पक्षांनी त्यांच्या त्या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद दिला. कोणताही प्रश्न न विचारता, कोणतीही शंका कुशंका निर्माण न करता, संभ्रम निर्माण न करता सगळे विरोधी पक्ष एकजुटीने सरकारच्या आणि सैन्याच्या पाठीशी उभे राहिले. परंतु त्याचवेळी भारतीय जनता पार्टीच्या स्वतःच्या ट्विटर हँडलवरून आणि भाजपच्या अनेक उठवळ नेत्यांचा समाज माध्यमांवरून काय सगळा तमाशा सुरू होता, अनेकांनी पाहिलं असेल आपल्यापैकी. तर मोदी कसे महान, कशी पाकिस्तानची त्यांनी पाचावर धारण बसवली, कशी पाकिस्तानची आता ते जिरवत आहेत पहा. सगळ्या देशभर भाजपच्या उथळ डोक्याच्या लोकांनी आणि त्यांच्या लाचार सगळ्या गोदी मीडियाने एक उथळ स्वरूपाचा ज्वर निर्माण केला. गोदी मीडियाविषयी तर काही बोलायलाच नको अशी सगळी परिस्थिती आहे. आता यापेक्षा ते आणखीन किती खालची पातळी गाठतील, किती अधोगती गाठतील, काहीच म्हणजे कसं काय आता यापेक्षा ते किती खाली जातील आणखीन, नाहीच आहे जागा आता. इस्रायल आणि गाझापट्टीतील युद्धाच्या क्लिप त्यांनी भारत पाकिस्तानच्या संघर्षाच्या म्हणून दाखवल्या. आजतक सारख्या मोठ्या चॅनलने व्हिडिओ गेमच्या क्लिप चालवल्या भारत पाकिस्तान युद्ध म्हणून. किती नालायकपणा आणि हलकटपणा आहे हा या लोकांचा. आरडाओरड करून, अँकरिंग करून देशातील वातावरण या गोदी मीडियाने विचित्र करून टाकलं, संभ्रमित करून टाकलं आणि प्रचंड उन्माद निर्माण केला. आणि आता सीज फायरमुळे त्या सगळ्या उन्मादाचा फुगा टचकन फुटला आणि त्याचाच दुष्परिणाम हा आहे की पाकिस्तान संपूर्णपणे नेस्तनाबूत झालेला पाहण्यासाठी आसुसलेले सगळे andhbhakta तसं न घडताच युद्धविराम झाल्याने प्रचंड पिसाळले आणि खुद्द नरेंद्र मोदींनाच ट्रोल करायला लागले. प्रकरण केवळ तेवढ्यापुरतंच मर्यादित राहिलं असतं तर तुमच्या माझ्यासारख्यांना, आपल्यासारख्यांना त्याची दखल घेण्याची अजिबातच काहीही आवश्यकता नव्हती. कारण मग ते andhbhakta सगळे आणि त्यांचा तो देव परमेश्वर यांच्यातील अंतर्गत बाब राहिली असती, त्यांचं ते पाहून घेतील असं बोलून आपण सगळे त्याच्याकडे त्यांनी आपण दुर्लक्ष केलं असतं. परंतु या मूर्ख अंधभक्तांनी आपल्या सैन्याला सुद्धा बोल लावायला सुरुवात केली तेव्हा मात्र डोकं फिरलं. आपले परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे अतिशय उत्तम असे अधिकारी, मागच्या सगळ्या आपल्या आत्ताच्या युद्धसदृश तणावपूर्ण वातावरणात पूर्ण 9-10 दिवस त्यांनी माध्यमांना माहिती देताना जो संयम आणि जो विवेक दाखवला तो कौतुकास्पद होता. परंतु त्यांनी शस्त्रसंधीची माहिती देताच ज्या पद्धतीने या सगळ्या अंधभक्तांनी याच विक्रम मिस्री यांना आणि त्यांच्या पत्नीला, त्यांच्या मुलीलाही ट्रोल करणं, शिवीगाळ करणं सुरू केलं आणि काहींनी तर अक्षरशः त्यांच्या मुलीला बलात्काराचे थ्रेट पाठवले. इतक्या गलिच्छ पातळीवरती हे पिसाळलेले सगळे andhbhakta पोहोचले की आपल्या देशाच्या या प्रामाणिक आणि देशभक्त अधिकाऱ्याला आपलं ट्विटर अकाउंट प्रोटेक्ट करण्याची पाळी आली.
काय किती भयानक आहे हे सगळं आणि किती सहन करायचं आपण या सगळ्या या घाणेरड्या लोकांना. त्या पहलगाम हल्ल्यात तो आपला नेव्ही ऑफिसर बळी पडला. त्याच्या नवविवाहित आणि अवघ्या काही दिवसांमध्ये विधवा झालेल्या पत्नीने यांना न पटणारं काही एक विधान केलं, काही एक विचार मांडले म्हणून तिला, त्या मुलीला या लोकांनी ट्रोल केलं. प्रचंड घाणेरडं तिच्याविषयी सगळीकडे लिहिलं. किती नालायक आणि नीच वृत्तीचे लोक आहेत हे. यांच्या या trolling मुळे अनेक चांगली माणसं समाज माध्यमांमधून दुरावली, लांब गेली. चांगलं लिहिणारी, चांगलं बोलणारी, काही चांगले विचार मांडणारी माणसं समाज माध्यमं सोडून गेली. हेच करायचं यांना. हे कालचं एक उदाहरण पहा, कालचंच आहे. पर्यावरण आणि सामाजिक क्षेत्रातील महाराष्ट्रातील एक प्रमुख व्यक्तिमत्व विश्वंभर चौधरी, आपल्या सगळ्यांना ते परिचित आहेत, हे नाव परिचित आहे. भारतीय जनता पार्टीच्या, मोदींच्या चुकीच्या धोरणांविषयी समाज माध्यमांवरही ते टीका टिप्पणी करत असतात, परंतु त्याच्यामध्ये कधीही ते चुकीची भाषा वापरत नाहीत, एकही शब्द चुकीचा नसतो. अतिशय सुसंस्कृतपणे ते आपली भूमिका मांडत असतात. काल त्यांच्याबाबत हे पहा काय व्हायरल करण्यात आलं या सगळ्या ट्रोलर्स लोकांकडून, बीजेपीच्या सगळ्या अंधभक्तांकडून. पाहिलं किती संतापजनक असा हा प्रकार आहे सगळा. माझं तर तुम्हाला सांगतो मी, आपल्या अभिव्यक्तीच्या बऱ्याच व्हिडिओंच्या खाली सुरुवातीच्या काळामध्ये कमेंट वाचताना किंवा फेसबुक, ट्विटरवरती मी सक्रिय असतो, तिथे काही लिहिल्यानंतर त्याखाली येणाऱ्या या ट्रोल धाडीच्या कमेंट्स वाचताना मी प्रचंड अस्वस्थ होऊन जायचो. नको बाबा हे सगळं बंद करूया, हे सगळी समाज माध्यमं वापरणं, यूट्यूब, फेसबुक असं वाटायचं. आई बहिणीवरून, आपल्या बायकोवरनं हे लोक घाणेरडं बोलतात, ते सगळं कसं सहन करायचं असं होऊन जायचं. ब्लॉक तरी किती लोकांना करायचं? या घाणी संपतच नाही आहे. त्यांची पैदास इतकी प्रचंड आहे की ते एक ब्लॉक केला की दुसरा येतो, दुसऱ्याला ब्लॉक केला की तिसरा येतो. करायचं तरी काय? शेवटी मी एका काउन्सिलरकडे गेलो, त्यांचं मार्गदर्शन घेतलं, या ट्रोल धाडींकडे कसं दुर्लक्ष करायचं, कसं त्यांना इग्नोर करायचं, आपल्या मनावरती, आपल्या कामावरती त्यांचा दुष्परिणाम होणं कसं टाळायचं. त्या काउन्सिलरनं सगळं व्यवस्थित समजावून सांगितलं मला. 2-3 सिटिंग झाल्या माझ्या आणि मग तेव्हापासून माझी अस्वस्थता कमी झाली. आता मी जे विषय मांडतो इथे किंवा फेसबुक, ट्विटर सगळीकडे, त्यानंतर या अंधभक्तांच्या, ट्रोलर्स लोकांच्या तडफडीचा हल्ली मी आनंद घ्यायला शिकलो. अरे आमच्या म्हणण्यावरती तुम्ही वैचारिक वाद घाला, आमच्या मुद्द्यांवरती सभ्य शब्दांमध्ये प्रतिवाद करा, आम्हीही त्याला उत्तर देऊ, काहीच हरकत नाही या वादविवादाला. परंतु थेट आई बहिणीवरनं घाणेरडं बोलता.
तुम्हाला सांगतो, हे सगळे झोंबी आहेत. ते हॉलिवूडच्या इंग्रजी चित्रपटांमध्ये दाखवतात ना तसे. आणि हा भस्मासूर नरेंद्र मोदी आणि त्यांच्या भारतीय जनता पार्टीनेच पोचलाय मागच्या 11 वर्षांमध्ये. आता या युद्धविरामाच्या घोषणेनंतर तो काही प्रमाणात त्यांच्यावरच उलटलाय, परंतु भविष्यात पूर्णपणे सुद्धा त्यांच्यावरती हा भस्मासूर उलटल्याशिवाय राहणार नाही, हे बघा, लक्षात ठेवा तुम्ही. आता युद्धविराम हाच कसा मास्टर स्ट्रोक आहे याच्या पोस्ट फिरवणं भारतीय जनता पार्टीकडनं सुरू झालंय. लोक प्रश्न विचारतायत, जे घडलं ते सगळं ठीक आहे, परंतु ज्या दहशतवाद्यांनी आपल्या भारतीय पर्यटकांवरती गोळ्या झाडून त्यांचा निर्घृणपणे जीव घेतला ते कुठे आहेत दहशतवादी? ते काय पाताळात दडलेत? ते आले कसे? ते गेले कसे? की पुलवामा हल्ल्यासारखंच हे सुद्धा कोडच राहणार आहे याच्या पुढच्या काळात सुद्धा. त्या हल्ल्याची आणि त्या 26 निरपराध भारतीयांच्या मृत्यूची जबाबदारी तरी कोणी स्वीकारणार आहे की नाही? कोणीच जबाबदार नाही का या हत्याकांडाला? हे लोक उल्लेख करत असतात, ते मुंबईवर हल्ला झाला, सगळे दहशतवादी त्यावेळेला ठार करण्यात आले, जिवंत हाती लागलेल्या त्या कसाबला फासावर चढवण्यात आलं, त्याला जेलमध्ये बिर्याणी खिलवण्यात येत होती वगैरे असं खोटं सांगणारे ते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आता त्या भारतीय जनता पार्टीचेच नेते आहेत. ते असो, परंतु त्या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारत तेव्हाचे केंद्रीय गृहमंत्री, तेव्हाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तेव्हाचे महाराष्ट्राचे गृहमंत्री या सगळ्यांचे राजीनामे घेतले गेले होते. सरकारनं जनतेची माफी मागितली होती. NIAची स्थापना तेव्हाच करण्यात आली होती. आता पठाणकोट झालं काही वर्षांपूर्वी, नंतर पुलवामा झालं, आता काल पहलगाम झालं. कोणी जबाबदारी स्वीकारली? कोणी राजीनामा दिला? अजिबात नाही. आत्ताच्या ताज्या हल्ल्यानंतर दिल्लीमध्ये 2 वेळा अत्यंत महत्त्वाच्या अशा सर्वपक्षीय बैठका झाल्या. नरेंद्र मोदी एकदाही तिकडे फिरकले नाहीत. ते काय या देशाच्या सगळ्या संपूर्ण लोकशाही प्रणालीच्या वर आहेत का काय असं समजतं स्वतःला ते? तो हल्ला झाल्यावरती बिहारला जायला वेळ मिळतो त्यांना, पण पहलगामला जाता येत नाही घटनास्थळी. बळी पडलेल्या त्या लोकांच्या शोकाकुल आप्तेष्टांना भेटायला त्यांना वेळ मिळत नाही. तुम्ही विश्वगुरू झालेला आहात ना, मानता ना, तर आपल्यावरती दहशतवादी हल्ले करणाऱ्या त्या पाकिस्तानला या अत्यंत युद्ध सदृश्य तणावपूर्ण वातावरणामध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून परवा तब्बल 12,000 कोटी रुपये नाममात्र व्याजानं कर्ज म्हणून दिले जातातच कसे? तुम्ही ते का थांबवू शकत नाही? त्या चायनाच्या शी जिनपिंगला इतक्या वेळा भेटता, देशात बोलवता, अहमदाबादला नेऊन त्याला झोपाळ्यावर बसवता, मग या अत्यंत संघर्षाच्या काळामध्ये चायना खुलेआम पाकिस्तानबरोबर कसा काय राहतो? त्यांना हत्यारं पुरवण्याचा शब्द का देतो? नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, भूतान वगैरे सगळे आपल्या आजूबाजूचे सगळे देश अशा वेळी आपल्यासोबत का बरं उभे राहत नाहीयेत? सगळे प्रश्नच प्रश्न. आणि या अशा वास्तववादी बाबी आपण विचारल्या की या andhbhaktaंच्या बुडाला मग आग लागते. मुद्देसूद उत्तर अर्थातच नसतातच त्यांच्याकडे, मग ते आपल्या आई बहिणीवरनं घाणेरडं बोलायला घेतात, शिवीगाळ करायला घेतात.
बरं, या सगळ्यांचे प्रोफाईल लॉक असतात, हे आणखीन एक यांचं वैशिष्ट्य. कव्हर पेजवरती नरेंद्र मोदींचा आणि श्रीरामाचा फोटो वगैरे असतो. मराठी andhbhakta असतील तर नरेंद्र मोदी, श्रीराम यांच्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांचाही फोटो लावतात कव्हर पेजवर आणि त्याच्यावरून दुसऱ्यांच्या आई बहिणीचा उद्धार करत राहतात, गलिच्छ घाणेरडं बोलत राहतात. या हरामखोरांइतकं आपल्या प्रभू श्रीरामाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आजवर या देशामध्ये कोणी अवमानित केलं नसेल. असो, त्या बावळट अंधभक्तांचं जाऊ द्या, त्यांच्या कर्मानं त्यांचं जे काय भविष्यात व्हायचं ते होईल, परंतु त्या विचारधारेची ओढ असणाऱ्या बाकीच्या सुजान लोकांनी हे समजून घ्यायला हवंय की पाकिस्तानची ही आजची अवस्था का झालेली आहे, का तो देश रसातळाला गेलाय, का उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, का जगभर भिका मागून देश चालवण्याची वेळ तिथल्या राज्यकर्त्यांवरती आणि लष्करावर आली आहे, का तिथे सगळी अनागोंदी इतकी प्रचंड माजलेली आहे. या सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर आहे. काय सांगा? तो देश धर्मांध शक्तींच्या हातामध्ये जाणं, लोकशाहीचा अभाव आणि लष्करशाहीला तिथे प्राधान्य असणं, धर्मावर आधारित राष्ट्र ते उभारायला गेले. आणि दुसरीकडे आपण स्वतंत्र झाल्यापासून धर्मनिरपेक्षतेच्या मार्गाने वाटचाल केली, सर्व धर्म समभावाच्या मार्गाने वाटचाल केली, आधुनिक वैज्ञानिक विचारसरणीला आपण प्राधान्य दिलं, सर्व धर्म समभाव यांना प्राधान्य देणारं संविधान स्वीकारलं, सगळ्या धर्मांचा आदर राखला, परंतु राष्ट्रनिर्मितीच्या कामात धर्मांची ढवळाढवळ आपण चालून दिली नाही. पाकिस्तानामध्ये हे अजिबात घडलं नाही. तो देश धर्मांधतेच्या वाटेने गेला आणि त्याच्या आधी दोन तुकडे झाले आणि आता लवकरच अजून दोन तुकडे होणार आहेत. ही धर्मांधतेवर आधारित राष्ट्रनिर्मितीची परिणिती आहे, अटळ अशी. या आताच्या संघर्षात आपल्या फायटर विमानांनी पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे जे तळ उद्ध्वस्त केले त्या मोहिमेचं नेतृत्व कुणी केलं? हिलाल अहमद या आपल्या राफेल फायटरने. हे आपलं सामर्थ्य आहे. आपलं शूर सैन्य पाकिस्तानची कशी दानादान उडवत होतं ते आपल्यापर्यंत अत्यंत संयत भाषेमध्ये कोण पोचवत होत्या? आपल्या देशातील सैन्यातील दोन रणरागिणी, कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग. ही आपल्या देशाची ताकद, सामर्थ्य आणि ही आपली नीती आहे. हे आपल्याला सगळं यापुढे सुद्धा कायम जपायचं आहे. आपल्याला आपल्या देशाचा पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान, सिरिया वगैरे होऊन द्यायचा नाही आहे. आपली सगळी लढाई आणि संघर्ष त्यासाठीच आहे. असो, मी आवाहन करायचं विसरलो किंवा राहून गेलं की बरेच लोक तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायचं सुद्धा विसरून जातात, असं माझ्या मागच्या काही एपिसोड्समध्ये लक्षात आलेलं आहे. प्लीज असं करू नका. आपलं अभिव्यक्ती चॅनल आत्ता लगेचच सबस्क्राईब करा आणि विषय त्याची मांडणी आवडली असेल तर एपिसोड लाईक करा, आपल्या आपल्या ग्रुप्समध्ये शेअर करा आणि हो, या सगळ्या विषयाबाबत तुमचे काय विचार आहेत ते तुमच्या कमेंट्समधनं देखील अवश्य मला कळवा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.